ती म्हणजे इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच चार चाकी, ती पण त्याच्या पाच टन पेलोड कॅपॅसिटी सोबत. ती म्हणजे टाटा एल पी टी आठशे बारा. तर जाणून घेऊया काय वैशिष्ट्य. टाटा एल पी टी आठशे बारामध्ये आहे आपल्या सोप्या ड्राईव्हसाठी मजबूत बांधणीसोबतच आहेत मजबूत बंपर, त्याचबरोबर शक्तिशाली हेडलॅम्प्स आणि मजबूत टायर, ते पण कमी रोलिंग रेजिस्टन्स सोबत, ज्यामुळे आपल्याला मिळते लॉंग लाईफ आणि बेटर मायलेज. रस्ता असू द्या कितीही खडतर आणि चढ उताराचा, मजबूत सस्पेन्शन सोबत आपला लोड घेऊन जा स्मूथली आणि safely. Tata motor L P T आठशे बारामध्ये असणार आहे सेफ आणि strong S cam air brake. त्याचबरोबर त्याच्यामध्ये भेटणार आहे आपल्याला ऑटोमॅटिक वेअर ॲडजस्टर, ज्यामुळे आपला मेंटेनन्स होणार आहे एकदमच कमी. आपला लोड सहजपणे वाहून नेण्यासाठी टाटा एल पी टी आठशे बारामध्ये आहे एकशे पंचवीस पी एचची पॉवर, त्याचबरोबर तीनशे साठ एन एमचा टॉर्क आणि सव्वीस पॉईंट चार पर्सेंटची ग्रॅडिबिलिटी. त्यामुळे चढ उतार रस्त्यांचे आता कसलंही टेन्शन राहणार नाही. टाटा एल पी टी आठशे बारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात दोन बॉडी ऑप्शन, एक म्हणजे चौदा पॉईंट दोन फूट आणि दुसरा म्हणजे सतरा पॉईंट एक फूट. यामुळेच टाटा एल पी टी आठशे बारामध्ये मिळते पाच टन पेलोड कॅपॅसिटी सोबतच एक्स्ट्रा पन्नास कॅरेटची वाहक क्षमता. त्यामुळे आता आपण कमवू शकता प्रत्येक दिवशी हजार रुपये एक्स्ट्रा. एकदम कम्फर्टेबल आणि प्रशस्त अशी कॅबिन व्यवस्था, त्यामुळे लॉंग ट्रिप पण करता येतात न थांबता न थकता. त्यामुळे टाटा एल पी टी आठशे बारा सोबतच घ्या कमी खर्चामध्ये जास्त नफ्याचा आनंद.